पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या 9व्या ICC champions trophy स्पर्धेत दुबई या ठिकाणी खेळवण्यात आलेल्या अंतिम फेरीत भारताने न्यूझीलंड संघाचा पराभव करीत या स्पर्धेचं तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलेलं आहे.
चैंपियंस की टीम है ये, चैंपियन टीम है ये, रोज सुपर हिट शर्मा की टीम है. 12 साल के लंबे इंतजार को किया है समाप्त.
याआधी भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा पहिल्यांदा 2002 मध्ये श्रीलंकेसोबत संयुक्त विजेतेपद पटकावलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्यांदा 2013 या वर्षी भारतानं इंग्लंडचा पराभव करीत या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं. हे 2025 या वर्षातलं भारताचं एकूणच आपलं तिसरे विजेतेपद पटकावलेलं आहे. या स्पर्धेत बहुमूल्य कामगिरी करणाऱ्या न्यूझीलंडच्या राचिन रवींद्र या खेळाडूला स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. तर अंतिम फेरीत धमाकेदार अर्धशतक झळकावणारा भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा याला सामनावीराच्या पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. या स्पर्धेत न्यूझीलंडच्याच मॅट हेनरीने सर्वाधिक बळी पटकावलेत, एकूण 10 बळी त्यांनी मिळवलेले आहेत. या स्पर्धेत पहिल्यांदाच अफगाणिस्तानच्या संघाने सहभाग नोंदवलेला होता. एकूणच 8 संघांचा सहभाग आणि 15 सामने खेळवले गेले. 1998 या वर्षापासून या स्पर्धेला सुरुवात झाली होती. ICC champions ट्रॉफीचं पहिले विजेतेपद दक्षिण आफ्रिकेच्या संघाने पटकावलेलं आहे. ICC स्पर्धेचं भारताने एकूणच 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीचं विजेतेपदाबरोबर 7वं विजेतेपद आपल्या नावे केलेलं आहे.